नमस्कार मंडळी, आज आपण तेलाचा एक थेंबही न वापरता, चीक न पाडता किंवा तांदूळ भिजत न घालता तांदळाचे झटपट बनणारे इन्स्टंट कुरडई बनवणार आहोत. तर या उन्हाळ्या सीझनमधील ही पहिलीच वाळवण रेसिपी आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर यासाठी आपल्याला इथे लागणार आहे एक भांडे तांदळाचे पीठ. हे तांदळाचे पीठ कसे बनवले ते मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. नंतर यामध्ये बेकिंग पावडर, मीठ व चिमूटभर हिंगाचा वापर केलेला आहे. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. आता इथे गॅसवर एका पातेल्यामध्ये ज्या भांड्याने आपण पीठ घेतलेले आहे त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घ्यायचे आहे. आता पाण्याला उकळी येऊ द्यायची. पाण्याला छानशी उकळी आली की आपल्याला यामध्ये पाऊण चमचा बेकिंग पावडर व पाऊण चमचा मीठ घालायचे आहे. बेकिंग पावडरऐवजी तुम्ही पापडखारही घालू शकता. नंतर चिमूटभर हिंग घालायचे, ज्यामुळे आपल्या कुरडया अतिशय चविष्ट होणार आहेत. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर पातेल्यावर झाकण ठेवून पाच मिनिट हे पीठ वाफवून घ्यायचे आहे. तर हे पहा, पाच ते सहा मिनिटातच आपले पीठ छान उकडलेले आहे. तर आता हे पीठ गरम असतानाच आपल्याला मळून घ्यायचे आहे. त्यासाठी मी इथे हँडग्लोव्ज घालून मळून घेणार आहे. तुमच्याकडे हँडग्लोव्ज नसतील तर तुम्ही प्लास्टिक बॅगमध्ये किंवा कॉटनच्या कपड्याच्या साहाय्यानेही हे पीठ मळून घेऊ शकता. तर अशा प्रकारे हाताला थोडेसे पाणी लावून मग पीठ मळून घ्यायचे, म्हणजे पीठ हाताला चिकटणार नाही. तर मंडळी, तांदळाच्या पिठासाठी मी रेशनचे तांदूळ वापरले आहे. हे तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून सावलीत सुकवून गिरणीत दळून आणायचे. तर हे पहा, पीठ मळून झालेले आहे. मऊसूद असा गोळा तयार झालेला आहे. आता अशा प्रकारच्या साच्यामध्ये मी मध्यम आकाराची चकती घातलेली आहे, त्यामुळे कुरडया खूप नाजूक आणि सुंदर दिसतात. पीठ साच्यामध्ये भरून झाल्यानंतर आपण कुरडया घालूया. मी या कुरडया सावलीत घालत आहे, डायरेक्ट उन्हात घालावे लागत नाही. एक दिवस या कुरडया सावलीत ठेवून दुसऱ्या दिवशी त्याला एक ते दोन तास ऊन बास होते. आपल्याला उन्हात जायची सुद्धा अजिबात गरज नाही.
तर हे पहा, जराही न तुटता या एकदम छान अशा कुरडया पडत आहेत, कारण आपले पीठ छान वाफलेले आहे. तर अशा पद्धतीने सर्व कुरडया आपण करून घेऊया. तर मंडळी, या चॅनलवर अगदी साध्या सोप्या वाळवणाच्या रेसिपीचा भाग एक सुरू आहे. तर अशाच प्रकारे आता सोप्या पद्धतीने वाळवणाच्या रेसिपीज येणार आहेत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच आपणास मिळून जाईल. याआधी मागच्या सिरीजमधील वाळवणाच्या रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही पाहू शकता. तर हे पहा, आपल्या सर्व कुरडया घालून तयार आहेत. तर आजच्या दिवस मी हे सावलीतच फॅनखाली सुकवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी दोन ते तीन तास उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. तर उन्हामध्ये वाळल्यानंतर या कुरडया अशा प्रकारे तयार आहेत. चला तर मग या मस्त झालेल्या कुरडया आपण तळून पाहूयात. तर मंडळी, कुरडया तेलात टाकता चौपट फुलतात. तुम्ही पाहू शकता की ही कुरडई तळताना तुम्हाला कढई पुरणार नाही, इतक्या या कुरडया छान फुलतात. या कुरडया करायलाही खूप सोप्या आहेत. गव्हाच्या कुरडयापेक्षा या तांदळाच्या कुरडया तुम्ही सहज करू शकता. आणि अशी ही परफेक्ट रेसिपी मी तुमच्यासाठीच घेऊन आलेली आहे. तर मंडळी, आपण सोडा किंवा पापडखार न घालता बेकिंग पावडरचा वापर केल्यामुळे या कुरडया तेलकट तर अजिबातच नाही, तर खमंग व खुसखुशीत होतात. तुम्हीही या कुरडया नक्की करून पहा. लक्षात आले की पटकन करता येणाऱ्या या कुरडयांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही नक्की सांगा. आणि पुढची एकदम सोपी वाळवणाची रेसिपी येईल, त्यासाठी या व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.